बार्शीटाकळी पंचायत समितीमधील एपीओची माहिती देण्यास टाळाटाळ, बीडीओंनी लक्ष देण्याची गरज. स्थानिक पंचायत समितीमधील एपीओ यांची वाढती मनमानी लक्षात घेता तालुक्यातील सिंचन विहिरीचे लाभार्थी यांना कंटाळले असल्याची माहिती समोर आली आहे. एपीओंना सिंचन विहिरीबाबत माहिती मागितली असता त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे या एपीओंकडून याच विभागात हेराफेरी केली जात असल्याचं बोललं जात आहे. लोकप्रतिनिधी तोंड पाहून काम केले जात असल्याचे बोललं जात आहे. या विभागात कागदावर वजन ठेवल्याशिवाय कोणती कामं केली जात नाहीत, अशी चर्चा सुद्धा या पंचायत समिती परिसरात सुरू आहे. त्यामुळे बीडीओ पवार यांनी या बाबींकडे तात्काळ लक्ष देऊन आढावा घेण्याची गरज निर्माण झाली आहे. बार्शीटाकळी पंचायत समितीमधील एपीओ यांना सिंचन विहिरीबाबत माहिती विचारली असता त्यांनी चाल पुढच्या नाल्यावर असा प्रकार करून माहिती देण्यास टाळाटाळ केलेली आहे. यामुळे संपूर्ण विभागात फार मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याची चर्चा संपूर्ण पंचायत समिती परिसरात सुरू आहे. सिंचन विहिरी कोणाची मंजूर करायची आणि कोणाची कॅन्सल करायची किंवा कोणाला काठावर ठेवायचे हे या एपीओ कडून शिकण्यासारखं आहे, असं लोक सांगत आहेत. लीडर असो की लाभार्थी असो, यांच्याशी सेटिंग करण्यासाठी सपशेल काही लोकांची नियुक्ती करण्यात आली असल्याचं समजतंय. या एपीओनं तशा दलालाची सुद्धा नियुक्ती केली असल्याचं समजतंय. त्यामुळं सिंचन विहिरी लाभार्थ्यांना मोठा मनस्ताप होतोय. त्यामुळे सीईओ असो, बीडीओ यांनी पंचायत समितीमधील सर्व कामकाजाची माहिती घेऊन त्यांचा दैनंदिन आढावा घ्यावा, तसेच त्यांना सौजन्याचा धडा शिकवावा, अशी मागणी देखील तालुक्यातील लाभार्थ्यांनी केली आहे. सर्वसामान्य लाभार्थी यावेळी या एपीओंना भेटतो त्यावेळी या लाभार्थ्यांना समाधानकारक उत्तर सुद्धा मिळत नाही, तर मार्गदर्शन करणे हा विषय तर फारच दूर राहतो. या महोदयांसोबत लाभार्थ्यांना बोलण्यासाठी सुद्धा सेटिंग करावी लागत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे दाल में कितना काला है याचा विचार संबंधित अधिकाऱ्यांना करावा, अशी मागणी सुद्धा या निमित्तानं केली जाते. गोरगरीब लाभार्थ्यांना या एपीओ कडून काही माहिती दिली जात नाही, मार्गदर्शन केलं जात नाही, त्यांची नियमानुसार कामं सुद्धा केली जात नाहीत, असं सुद्धा लाभार्थ्यांनी सांगितलंय. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.